नमस्कार, मी भूमिका. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण खूपच अशी बहुगुणी म्हणजेच केसांसाठी, स्किनसाठी तसेच भरपूर साऱ्या आजारांवर रामबाण उपाय म्हणजे आयुर्वेदिक रेसिपी बघतोय, ती म्हणजे avala candy. नेहमीप्रमाणे व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स सांगितल्या आहे, जसं की avala candy कडक चिवट होऊ नये, जास्त काळापर्यंत टिकावी, तसेच काळीसुद्धा पडू नये. तर अशा खूप साऱ्या टिप्स दिल्या आहेत, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चला तर मग आता avala candy करायला सुरुवात करूया. हिवाळा सुरू झाला की आपल्याला बाजारामध्ये भरपूर सारे आवळे दिसतात. त्यातलाच बघा मी अर्धा किलो आवळे इथे मी घेतलेले आहे. बघा आवळे असे कडक बघून घ्यायचे आहे. आवळे घेताना डाग पडलेले आवळे घ्यायचे नाही बघा, असे फ्रेश आवळे आपल्याला बघून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आणल्यानंतर स्वच्छ दोन ते तीन पाणी आवळे धुवून घ्यायचे आहे. धुताना बघा आपल्याला हाताने असे चोळून चोळून हे आवळे धुवून घ्यायचे आहे, म्हणजे त्यावरील लटकलेली घाण माती असते ती अशी सहज निघते बघा. आवळे स्वच्छ धुवून झाले की आपल्याला एका सुती कापडाने अगदी असे कोरडे करून घ्यायचे आहे. यावरती अजिबात आपल्याला पाणी राहू द्यायचं नाहीये. हे बघा या पद्धतीने
आवळे छानपैकी असे धुतल्यामुळे रंग बघा यांना किती छान असा आलेला आहे. हे बघा इथे सगळे आवळे मी कोरडे करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आवळे उकडण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यावरती बघा अशी एक चाळण ठेवून घेतलेली आहे. तुम्हाला असे कढईमध्ये उकडायचे नसेल तर तुम्ही इडली पात्राचा किंवा स्टीमरमध्ये सुद्धा हे आवळे उकडून घेऊ शकतात. हे बघा आता त्या कढईमध्ये झालेल्या गरम पाण्यावरती चाळण ठेवून सगळे आवळे मी असे घालून घेतलेले आहे आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला गॅसची फ्लेम अगदीच फुल ठेवून नऊ ते दहा मिनिटासाठी हे आवळे छानपैकी असे उकडून घ्यायचे आहे. बघा आवळे जर लहान साईजचे असेल तर सात ते आठ मिनिटे सुद्धा लागू शकतात. इथे मी मोठे आवळे बघून घेतले होते तर मला पूर्ण दहा मिनिटे लागलेले आहे आवळे उकडण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकतात मस्त हे आवळे असे उकडले गेले बघा. आवळ्यांचा रंगसुद्धा बदललेला आहे आणि त्याचबरोबर याच्या अलग अशा फोडीसुद्धा व्हायला लागलेल्या आहे बघा. गॅसची फ्लेम बंद करून हे आवळे आपल्याला गॅसवरून खाली उतरून घ्यायचे आहे आणि हलकेसे थंड करून घ्यायचे.
असे हे आवळे वाफेवरती जर उकडून घेतले तर अगदी वर्षभर यांचा रंग असाच टिकून राहतो, म्हणजे
अजिबात रंग काळा पडत नाही. आवळे पूर्ण थंड झाले की बघा आपल्याला अशा पाकळ्या याच्या अलग अलग करून घ्यायच्या आहे आणि सहज होत आहे बघा ह्या, अजिबात आपल्याला जोर द्यायची गरज पडत नाही. अगदी हाताने सहजरित्या जरी केल्या तरी या पाकळ्या अलग होतात. हे बघा तुम्ही बघू शकता. आवळे उकडल्यानंतर त्यावरती बघा अशी बारीकशी साल दिसते, ती जरी तुम्ही काढून घेतली तरी चालेल किंवा नाही काढली तरी चालेल बघा. तर अशाच सर्व या आवळ्यांच्या आपण पाकळ्या वेगळ्या करून घेऊया.
तर काही मिनिटांमध्येच बघा सर्व आवळ्यांच्या इथे फोडी बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता कशा ह्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आणि रसरशीत दिसताय बघा. शिवाय फोडी मऊसूत सुद्धा उकडल्या गेल्या आहे. आता ह्या फोडींना आपण गोड करून घेऊया. तर त्यासाठी बघा इथे मी साखर वापरणार आहे. तुम्हाला जर गूळ घालून तयार करायचे असेल ह्या कॅन्डी तर तुम्ही गूळसुद्धा घालू शकतात. अर्धा किलो आवळ्यांसाठी इथे मी तीनशे ग्रॅम साखर वापरलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे बघा. त्यानंतर एक मोठा दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंगा आणि पाच ते सहा काळी मिरी घेतलेली आहे. यानंतर वाफवून घेतलेल्या आवळ्याच्या फोडी या साखरेत मस्त अशा आपल्याला घोळून घ्यायच्या आहे आणि अजिबात आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. या साखरेतच या आपल्याला फोडी अगदी मस्त अशा शिजवून घ्यायच्या. चार ते पाच मिनिटं झालेली आहे बघा आणि साखरेचा हळूहळू पाक व्हायला सुरुवात झालेला आहे. त्याचबरोबर कॅन्डीचा रंगसुद्धा किती मस्त दिसायला लागलेला आहे बघा. पूर्ण आठ ते नऊ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता साखरेचा पूर्णपणे इथे पाक झालेला आहे आणि आपल्याला असाच पाक बनवायचा होता बघा या कॅन्डी परफेक्ट बनण्यासाठी. दहा ते बारा मिनिटं या पाकामध्येच या कॅन्डी मी पूर्ण शिजवून घेतलेल्या आहे आणि तुम्ही बघू शकतात एकदम अशा परफेक्ट शिजल्या गेल्या आहे बघा या आणि पूर्ण पाक आतमध्ये मुरला गेला आहे.
त्याचबरोबर याचा रंगसुद्धा बघा अगदी जसाच्या तसा आहे आणि आतपर्यंत मस्त अशा ह्या ट्रान्सपरंट झालेल्या आहे कॅन्डी. या स्टेजला आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण थंड होईपर्यंत या कॅन्डी आपल्याला या पाकातच ठेवायच्या आहे. या अशा पाकात मुरवलेल्या आवळा कॅन्डी खूप छान लागतात बघा खायला. काही मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्ण कॅन्डीने हा रस शोषून घेतलेला आहे आणि जो रस बाकी उरलेला आहे तो आपण एका गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं आवळा सरबत सुद्धा तयार होईल. कॅन्डीमधील जो एक्स्ट्राचा रस आहे तो पूर्ण निथळेपर्यंत या चाळणीवरच आपल्याला कॅन्डी ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ह्या कॅन्डी अगदी सुटसुटीत अशा मोकळ्या होतील. हे बघा हा कॅन्डीतला एक्स्ट्रा रस सगळा निथळून झालेला आहे. यानंतर बघा या शिजवलेल्या फोडी आपल्याला कोणत्याही धातूच्या भांड्यात वाळवायला ठेवायच्या नाहीये, तर तुम्ही एखादं कॉटन कापड घेऊ शकतात किंवा सूप जरी घेतलं तरी चालेल बघा. इथे मी खाली ट्रे ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती एक असा पेपर अंथरून त्यावरती कॉटन कापड अंथरून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला या फॅन खाली दोन दिवस सुकवून घ्यायचे आहे बघा. इथे मी डायरेक्ट या कॅन्डी उन्हात ठेवत नाहीये, तर अगोदर दोन दिवस या फॅन खाली सुकवणार आहे. यानंतर हे बघा हे एक संत असं हे आवळा सिरप तयार झालेलं आहे. हे सिरप आपण स्वच्छ केलेल्या कोरड्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला लागेल तेव्हा आपण हे सरबत तयार करायचं आहे बघा. तर त्यासाठी एक चमचा आपल्याला सिरप घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे बघा आणि तयार झालेलं आहे मस्त हे आवळा सरबत. तुम्ही सकाळी सकाळी सुद्धा हे सरबत प्यायला घेऊ शकता.
हे सिरप अशा काचेच्या बरणीतच ठेवा, म्हणजे हे पाच ते सहा महिने फ्रीजमध्ये आरामशीर टिकेल बघा.
पूर्ण दोन दिवस फॅन खाली सुकवलेले ह्या कॅन्डी तिसऱ्या दिवशी आपल्याला उन्हात दोन तासासाठी ठेवायचे आहे बघा, म्हणजे ह्या छान अशा वर्षभरासाठी टिकतील. दोन तास सुकवल्यानंतर तुम्ही बघू शकतात मस्त अशा विकत जशा बाजारामध्ये कॅन्डी मिळतात तशाच अगदी परफेक्ट तयार झालेल्या आहे. जेव्हा या फोडी आपण साखरेमध्ये भिजत घालतो बघा तेव्हा अगदीच हे अशा नरम पडतात आणि बाजारात जशी अशी चिवट कॅन्डी मिळते तशी ही तयार होत नाही. तर यासाठी अशी आपण पाकात शिजवून घेतलेली कॅन्डी मस्त अशी रबरासारखी तयार होते. यानंतर आता ही कॅन्डी अशीच राहण्यासाठी आपल्याला यावरती पिठी साखर भुरभुरून घ्यायची आहे. अशी चाळणीवरती घालूनच ही पिठी साखर त्यावरती घालून घ्या, म्हणजे एकसारखी ही अशी या कॅन्डीला लागली जाते. अगदी बाजारमध्ये मिळते तशी बघूनच तोंडात टाकावीशी वाटणारी avala candy तयार झालेली आहे. ही avala candy अगदी वर्षभर टिकण्यासाठी स्टोअर कशी करायची तर अगदी हवाबंद डब्यात आपल्याला ही ठेवायची आहे किंवा अशी स्वच्छ केलेली काचेची बरणीसुद्धा आपण ही स्टोअर करू शकतो. आवळ्याच्या फोडी पाकात शिजवून घेतल्यामुळे अगदी वर्षभर ही avala candy अशीच राहते, अजिबात ही बुरशी पकडत नाही,
शिवाय रंगसुद्धा बदलत नाही. तर अशी ही गुणकारी avala candy तुम्ही सुद्धा घरी नक्की एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा का तुमची avala candy कशी झाली आहे.
आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.